नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासी नेते माजी मंत्री पदमाकर वळवी यांनी नुकताच भाजपला रामराम ठोकला. खरं तर अगदी अलीकडेच म्हणजेच 6 महिन्यांपूर्वी काँग्रेसचा हात सोडून त्यांनी भाजपचं कमळ पोटावर लावलं होतं. राहुल गांधी नंदुरबारमध्ये लोकसभेच्या प्रचारासाठी येण्याचा मुहूर्त शोधून त्यांनी मार्च महिन्यात काँग्रेसला धक्का दिला होता. त्याची राज्यभर चर्चाही झाली होती. पण वळवी भाजपमध्ये 6 महिनेही रमले नाहीत. नुकताच त्यांनी पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. अजून त्यांनी कोणत्या पक्षात जाणार हे सांगितलं नसलं तरी ते पुन्हा काँग्रेसमध्येच जातील अशी आशा त्यांच्या निकटवर्तीयांना वाटते. 6च महिन्यात वळवी यांना घरवापसीचा निर्णय का घ्यावा लागला हे जाणून घेऊयात Mission Politics मधून. नमस्कार, मी समीक्षा बेंडे. पदमाकर वळवी हे 1999 मध्ये अक्कलकुवा तळोदा मतदारसंघातून सर्वप्रथम काँग्रेसचे आमदार झाले. त्यानंतर 2004 व 2009 मध्येही ते सातत्यानं निवडून येत होते. 2009 मध्ये काँग्रेस राष्ट्रवादी आघाडी सरकारच्या काळामध्ये त्यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळालं. क्रीडा खात्याची जबाबदारी त्यांच्याकडे होती. नंदुरबारचे पालकमंत्रीपदही त्यांनी भूषवलं आहे. क्रीडा मंत्री म्हणून त्यांची कामगिरी काही विशेष प्रभावी नव्हती. गेल्या 10 वर्षात मात्र ते आमदारकीपासून दूर राहिले. आता पुन्हा हे पद मिळवण्यासाठी वळवींची धडपड सुरू झाली आहे. रसातळाला गेलेल्या काँग्रेसमध्ये राहून आपण काही आमदार होऊ शकत नाही याची खात्री पटल्यानं दळवींनी भाजपात प्रवेश केला होता. या पक्षाकडून आपल्याला तिकीट मिळेल अशी त्यांना अपेक्षा होती, पण लोकसभा निवडणुकीत भाजपची जी धुळधाण उडाली ते पाहून वळवींना पुन्हा आमदार संभाव्य उमेदवारी व आमदारकी धोक्यात येत असल्याचा साक्षात्कार झालाय. मग आदिवासी समाजाच्या आरक्षणाच्या संरक्षणाचा मुद्दा पुढे करत त्यांनी भाजप सोडण्याचा निर्धार केला. धनगर समाजाला अनुसूचित जातीमधून आरक्षण हवं आहे, मात्र तसं झालं तर आदिवासींच्या हक्कांवर गदा येईल म्हणून आदिवासी नेते आंदोलन करत आहेत. नंदुरबारमधील या आंदोलनाचं नेतृत्व पदमाकर वळवी करतायत. जे सरकार आमच्या आरक्षणाच्या मुळावर उठलं आहे ते सत्ताधारी पक्ष भाजप, शिंदे सेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीकडून आदिवासींनी उमेदवारी घेऊ नये असं आवाहन त्यांनी केलं होतं. हाच मुद्दा पुढे करून वळवींनी भाजपला रामराम ठोकला. आता महाविकास आघाडीत त्यांचा अक्कलकुवा तळोदा मतदारसंघ कोणत्या पक्षाला सुटतो त्यावर त्यांची पुढील राजकीय वाटचाल ठरेल. 2014 पासून मागील 10 वर्ष या मतदारसंघात काँग्रेसचे के.सी. पडवी हे विजयी होत आहेत. त्यामुळे यंदाही हा मतदारसंघ काँग्रेसकडेच राहील. स्वतः वळवी व त्यांच्या कन्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा सीमा वळवी याही मतदारसंघात दावेदारी करतायत. पण आता काँग्रेसचे विद्यमान आमदार के.सी. पडवी यांचं तिकीट कापून पदमाकर वळवी किंवा त्यांच्या कन्येला उमेदवारी देतील का हा प्रश्नच आहे. त्यामुळे जोपर्यंत उमेदवारीचा शब्द मिळत नाही तोपर्यंत पदमाकर वळवी आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार नाहीत असं त्यांचे निकटवर्तीय सांगतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं कमेंट्समधून जरूर सांगा.